भेटणारा तीरा सुटला आणि तीर मध्ये एक गाडी बाद झाले आणि पाच गाड्या मध्ये सुंदर अशी लढा चढवाय कोण होणार अतिशय सुंदर कस कस तासात तासात आनंद साजरा करा परंतु लक्षात घ्या आनंद साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणले की हार आणि जीत होत असते सेमी व्हायरल चार वाजवायचं चला करून घ्या पंच करून घ्या सेमी व्हायरल तीन चार निखाल झाला का बॅनर सेमी फायनल तीन चार निखाल तास क्रमांक सहा वर झालेली गाडी ना साहेब रासान मोलचे धुमा सुजा सुरसे दादा दादासाहेब शिंगारे धयवरे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या ताम तामखडकरांच करा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली